काशीनगरीत धनंजय नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याच्या बायकोचे नाव होते सुलक्षणा. त्यांच्या घरात 18 विश्वे दारिद्र्य होते. एक दिवस बायकोने बोलल्यामुळे धनंजयाला वाईट वाटले. त्याने शंकरदेवांची तपश्चर्या करायला सुरुवात केली. 3 दिवस तपश्चर्या केल्यावर शंकरदेवांनी त्यांच्या कानाजवळ अन्नपूर्णा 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 असे शब्द उच्चारले. त्याला त्याचा अर्थ कळला नाही, म्हणून त्याने पुन्हा तपश्चर्येला सुरुवात केली. तेव्हा शंकरदेवांनी त्याला रात्री दृष्टांत दिला, मुला, तू पूर्व दिशेला जा, तुझे मनोरथ पूर्ण होईल. दुसऱ्या दिवशी तो पूर्वेकडे निघाला. बरेच दिवस गेल्यावर एका पौर्णिमेच्या रात्री तो सरोवराजवळ पोहोचला. तेथे हजारो अप्सरा एक व्रत करीत होत्या. त्याला दिसल्या. त्याने त्यांना विचारले, हे तुम्ही काय करता? अप्सरा म्हणाल्या, आम्ही अन्नपूर्णा देवींचे व्रत करीत आहोत. हे व्रत कोणीही करू शकते. 21 दिवसांसाठी 21 गाठी असलेला दोरा घ्या. 21 दिवस उपवास करा. 21 दिवस जमत नसल्यास एक दिवस तरी उपवास करा आणि हे शक्य नसेल तर कहाणी ऐकून प्रसाद भक्षण करा. उपवास करून कहाणी ऐकायला कोणी मिळाले नाही तर पिंपळाचे पान समोर ठेवा, दिवा ठेवावा आणि शंकर पार्वती देवींना साक्ष ठेवून कहाणी ऐकल्याशिवाय अन्न घेऊ नये. चुकीचे अन्न ग्रहण झाल्यास दुसऱ्या दिवशी परत उपवास करावा. व्रत करावयाच्या दिवशी रागवू नये, खोटे बोलू नये. हे व्रत केल्याने आंधळ्याला दृष्टी मिळते, लुळ्याला पाय येतात, निर्धनाला पैसे मिळतात, पुत्र नसलेल्यांना पुत्र लाभ होतो. जो कोणी मूर्ख असेल त्याला विद्या प्राप्त होते व जी जी इच्छा धरून हे व्रत करतील त्यांची सर्व इच्छा पूर्ण होते. ब्राह्मण म्हणाला, बाई, मला खायला वस्त्र नाही, विद्येचे नाव नाही. मी एक गरीब दुःखी ब्राह्मण आहे. आपण मला व्रताचे सूत द्याल का? अप्सरा म्हणाल्या, देऊ, पण तू त्याचा अपमान करता कामा नये, त्याची हेळसांड करता कामा नये. हे घे ते पवित्र सूत. धनंजयाने मग हे व्रत केले. व्रत पूर्ण झाल्यावर सरोवरातून 21 पायऱ्या असलेली सोन्याची शिडी वर आली. धनंजय शिडीवरून खाली उतरू लागला. शिडीवरून खाली उतरल्यावर त्याला अन्नपूर्णेचे मंदिर दिसले. सोन्याच्या सिंहासनावर अन्नपूर्णा बसलेल्या होत्या. शंकर दोन्ही हात जोडून याचकाप्रमाणे त्यांच्या समोर उभे होते. किन्नरी देवींवर छत्र चामरे ढाळीत होत्या. यक्षस्त्रिया सशस्त्र पहारा करीत होत्या. ते पाहून आश्चर्यचकित झालेला धनंजय पुढे गेला आणि त्याने माता अन्नपूर्णेचे पाय धरले. देवी हसून म्हणाल्या, वत्सा धनंजया, तू माझे व्रत केले आहेस. मी तुझ्यावर प्रसन्न झालेले आहे. तू सुखी होशील. सारे जग तुझी वाहवा करेल. तुला काही कमी पडणार नाही. देवीने आपल्या वरदहस्त धनंजयाच्या डोक्यावर ठेवला.
त्याबरोबर विद्यादेवी त्याच्या जिव्हेवर नाचू लागल्या. त्याला अत्यानंद झाला. त्यानेच त्याला मूर्छा आली. शुद्धीवर येऊन पाहतो तो काशी विश्वेश्वराच्या मंदिरात आहोत असे त्याला आढळून आले. तो घरी गेला. सर्व हकीकत बायकोला सांगितली. मातेच्या आशीर्वादाने त्याच्या घरी भरभरून संपत्ती येऊ लागली. त्याचे दुःख दारिद्र्य दूर झाले. त्याचा मानसन्मान वाढला. त्याचे नातेवाईक त्याला मान देऊ लागले. पुढे बायकोला मूल होत नाही म्हणून त्याने दुसरे लग्न केले आणि तो निराळे घर बांधून राहू लागला. एके दिवशी सुलक्षणा आपल्या नवऱ्याला म्हणाली, महाराज, आपल्याशी माझे एकच मागणे आहे. आपल्याला हे वैभव सुख मिळाले आहे ते अन्नपूर्णा देवीच्या प्रसादाने मिळालेले आहे, तरी आपण त्याचे व्रत तोडू नये. तिचे बोलणे ऐकून तो तिच्यासमोर व्रत करण्यास बसला. दुसरीला त्यातले काहीच माहिती नव्हते. ती आपल्या नवऱ्याची वाट पाहत बसलेली होती. एक दिवस झाले, 2 दिवस झाले, असे 18 दिवस झाले तरी धनंजयाचा पत्ता नाही. शेवटी तिला समजले की आपला नवरा आपल्या सवतीकडे गेलेला आहे. तो तिच्यासाठी तिच्याकडे 18 दिवस राहिलेला आहे. तिच्या अंगाचा तिळपापड झाला. ती रागाने लाल होऊन तिथे गेली आणि तिने धनंजयाची बकोटी धरून त्याला घरी आणले. व्रताचे अजून 3 दिवस शिल्लक होते. घरी आल्यावर धनंजय रात्री झोपी गेला. बायकोला त्याच्या हातात असलेला दोरा दिसला. तिने तो तोडला आणि चुलीत जाळून टाकला. अन्नपूर्णा कोपली. त्यामुळे धनंजयाने घर सामनासुमासकट जळून भस्म झाले. सुलक्षणा समजली की हा देवीचा कोप आहे. तिने धनंजयाला आपल्या घरी बोलावले. सवत मात्र आपल्या माहेरी निघून गेली. सुलक्षणेच्या सांगण्यावरून धनंजय परत सरोवराकाठी गेला. त्याने पुन्हा व्रत केले. पहिल्याप्रमाणे शिडीवर आली. तो देवीच्या मंदिरात गेला. त्या परत आलेला पाहून देवीचे नोकर त्याला मारावयास धावले. त्यावर देवी म्हणाली, थांबा, त्याला मारू नका. तो ब्राह्मण आहे, तो अवध्य आहे. त्याने माझे व्रत केले आहे. नंतर देवी त्याच्याकडे पाहत म्हणाली, मला सर्व काही समजलेले आहे. जा, ही माझी सोन्याची मूर्ती घे, हिची दररोज पूजा कर, तू फिरून सुखी होशील. माझा तुला आशीर्वाद आहे. तुझी प्रथम पत्नी सुलक्षणा हिने माझी मनोभावे सेवा केलेली आहे, व्रत केलेले आहे. तिला सर्व गुणसंपन्न असा मुलगा होईल. प्रसन्न अंतःकरणाने धनंजय घरी परतला. तो दररोज भक्तिभावाने अन्नपूर्णेचा पूजापाठ करू लागला. पुढे काही दिवसांनी सुलक्षणेला मुलगा झाला. सारे गावकरी चकित झाले. धनंजय त्यांना म्हणाले, बाबांनो, मी माता अन्नपूर्णेचे व्रत केलेले आहे. देवी प्रसन्न झालेल्या आहेत. तिच्या आशीर्वादाने आजचे वैभव, मान सन्मान आणि पुत्रलाभ मला झालेला आहे. हे ऐकून त्या गावातील श्रीमंत शेटजींनी देवीचे व्रत केले. त्यालाही मुलगा झाला. त्याने अन्नपूर्णेचे मंदिर बांधले. मोठ्या समारंभाने त्याने मंदिरात देवीची स्थापना केली. धनंजयाला तेथे पुजारी नेमले. आता धनंजय आपल्या बायको मुलांसह त्या मंदिरात राहू लागले. त्याला खूप धनदौलत मिळू लागली.
इकडे दुसऱ्या बायकोच्या माहेरी दरोडा पडला. सर्व घरदार चोरांनी लुटून नेले. तिला पोटासाठी दारोदार भीक मागावी लागली. तिच्या अन्नान्न दशेची हकीकत सुलक्षणेच्या कानावर आली. तिने तिला घरी आणले, न्हाऊ माखू घातले, चांगले कपडे दिले आणि तिला आपल्याजवळच ठेवून घेतले. मातेच्या कृपाप्रसादाने धनंजय, सुलक्षणा आणि त्यांचा मुलगा त्यांना सुख आणि मान्यता मिळाली. ती सर्व सुखी झाली. तसेच सुख आपणा सर्वांना देवीच्या कृपाप्रसादाने मिळो. तात्पर्य हेच की आपण जशी करणी करतो तसेच फळ आपल्याला मिळते. आपण चांगले कर्म केले तर चांगले फळ मिळते आणि वाईट कर्म केले तर त्याचे वाईट फळही मिळते. दुःख, दारिद्र्य, नाना तऱ्हेच्या व्याधी उपाधींनी भोगावे लागते. तर ही होती अन्नपूर्णा देवींची कहाणी. कहाणी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तर चला परत भेटू नवीन कहाणी बरोबर.